पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरच्या अभ्यासक्रमामध्ये कवी डॉक्टर केशव खटिंग यांची कविता समाविष्ट. पंचायत समितीच्या शिक्षण विभागातर्फे खटिंग यांचा सत्कार. वसमत येथील पंचायत समिती अंतर्गत प्राथमिक शाळा दारेफळ इथं कार्यरत असलेले डॉक्टर केशव खटिंग यांच्या माय झाली सरपंच या कवितेचा समावेश सोलापूर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या BA प्रथम वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये करण्यात आला आहे. यापूर्वी त्यांच्या कवितेचा समावेश जळगाव येथील बहिणाबाई चौधरी उत्तर MAHARASHTRA विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये करण्यात आला आहे. याबद्दल पंचायत समितीच्या शिक्षण विभागातर्फे कवी आणि शिक्षक डॉक्टर केशव खटिंग यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटशिक्षणाधिकारी श्री सुभाषराव सोनटक्के हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्रीयुत विवेक पेडगावकर आणि श्रीयुत काष्टे साहेब यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी या मान्यवरांनी श्रीयुत खटिंग यांचा सत्कार करून त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी मुख्याध्यापक RB Selukar, Shamrao Bagal, विषय शिक्षक श्रीयुत वाळवंटे सर, रमेश काळे, गोंगे सर, कर्मचारी राहुल सूर्यतळ आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीयुत वाळवंटे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन श्रीयुत गोंगे यांनी केलं.
आमच्या शिक्षण विभागातील जिल्हा परिषद शाळेमधील कवी श्री केशव खटिंग यांच्या कविता म्हणजे अस्सल वास्तविक ग्रामीण कविता. ह्या कविता त्यांची याच्यातली कविता ही विद्यापीठामध्ये निवड झालेली आहे कवितेची, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा.
ह्या वसमत तालुक्यासाठी एक मानाचा तुरा साहित्य विश्वामध्ये पुन्हा एकदा रोवल्या गेलेला आहे. आमच्या परिक्षेत्रातील हट्टा जिल्हा परिषद प्रशालेमध्ये कार्यरत असणारे प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक केशव खटिंग ही जरी त्यांची व्यावसायिक ओळख असली तरी ते मूळ पिंडाचे एक कवी आहेत आणि MAHARASHTRA सरकारनं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठ सोलापूरनं त्यांच्या कवितेला स्वतःच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करून घेऊन एक ग्रामीण भागातल्या कवीला एक प्रतिष्ठा प्राप्त करून दिलेली आहे. केशव खटिंग यांना या निमित्तानं शिक्षण विभागाच्या वतीनं, बीटच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि.
मला ही बातमी मिळाली, अधिकृत बातमी मिळाली आणि सोलापूर येथील अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या प्रथम वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये माय झाली सरपंच या कवितेचा समावेश करण्यात आल्याचं पत्र मला मिळालं आणि ती सोशल मीडिया म्हणजे वर्तमानपत्रातून बातमी आल्यामुळं सोशल मीडियामधून परत सगळीकडे पसरली आणि त्यानिमित्तानं पहिला सत्कार काल माझ्या शाळेमध्ये झाला आणि आज पंचायत समितीच्या वतीने या ठिकाणी मला सत्कार करण्यासाठी बोलवलं आणि माननीय सोनटक्के साहेबांनी, पेनगावकर साहेबांनी, काष्टे साहेबांनी, पंचायत समितीने या ठिकाणी माझा जो शैक्षणिक घरगुती सत्कार केलेला आहे त्याबद्दल मला जास्त आनंद आहे. की म्हणजे एखाद्या कवीची दखल घेऊन एखाद्या साहित्य संस्थेने सत्कार केला असता तर ती गोष्ट वेगळी होती, परंतु आपल्या विभागात काम करणाऱ्या, आपल्या पंचायत समितीच्या विभागात अंतर्गत काम करणाऱ्या शिक्षकाचा, तो कवी नंतर आहे, तो कर्मचारी आहे, त्याच्या या कविता लेखनाची किंवा त्याच्या कामाची दखल तात्काळ घेऊन 2 दिवसाच्या आत दखल घेऊन त्याचा आपल्या ऑफिसमध्ये त्या शिक्षकाचा सत्कार करण्याची गोष्ट ही नंतर म्हणजे निश्चितच मला शिक्षक म्हणून, कवी म्हणून प्रेरणा देणारी आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.